झाले बहु, आहेतही बहु, होतील बहु, ही जी उक्ती या महाराष्ट्रामधल्या काही व्यक्तींना महाराष्ट्रातल्या जनतेने, त्यातील एक थोर व्यक्तिमत्व म्हणजे कोकणच्या मातीतील एक मंदार एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक, नाट्य मंदार, चित्रमंदार या संस्थेचे निर्माते, रामवरदानी ट्रस्ट दादालत या ट्रस्टचे माजी अध्यक्ष, एकोणसत्तराव्या नाट्य संमेलनाचे माजी अध्यक्ष आणि चिपळूणचे माजी आमदार, आपल्या सर्वांचे लाडके संस्थापक सन्माननीय आदरणीय स्वर्गीय राजाराम शिंदे यांची आज चौऱ्याण्णवी जयंती आज आपण मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी आपण साजरी करणार आहोत. यामध्ये मंचावर उपस्थित असलेले आजच्या या कार्यक्रमाचे चिपळूण तालुक्याचे लाडके आमदार सन्माननीय शेखर निकम साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जोरदार टाळ्यांमध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं. त्यानंतर आपणच्या सहवासामध्ये अधिक काळ ज्यांनी घालवला आणि आपणांना जवळून ओळखणारे आपणचे निकटवर्तीय चिपळूण पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय शौकतभाई मुकादम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही संस्थेतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम व आरोग्य सभापती सन्माननीय विनोदजी जगले साहेब या ठिकाणी उपस्थित, त्यांचंही या ठिकाणी हार्दिक स्वागत.
सभा मंडपी पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम, हा मान मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
ट्रस्ट झाला. त्या ट्रस्टमध्ये आप्पा अध्यक्ष आणि मी सेक्रेटरी, त्यामुळे ते वीस एक वर्षे त्या माध्यमातून मी आप्पांच्या जवळ राहिलो. आप्पा नेहमी व्यवहार तपासून बघायचे, अगदी बारीक नजरेनं. व्यवहार उत्तम असल्यामुळे मी कायम राहिलो. आणि जेव्हा आप्पांनी राजीनामा दिला ट्रस्टचा, तेव्हा मागावर मी पण देऊन बाहेर पडलो. तर अशा रीतीने मी आप्पांच्या जवळ आलो. एक वेळ काय झालं, मोठं वादळ झालं. म्हणजे विषय कसा आहे बघा, वादळ झालं, माझ्या आंब्याची बाग आहे, त्याच्यातली पाच सहा झाडं मोडली. आप्पांचे नेहमी फोन यायचे आम्हाला चौघा पाच जणांना, अरे काय करता या बसायला. मग आम्ही बघ तिथे गप्पा मारायला जायचो. आणि आप्पा पण फार विनोदी होते, एक एक किस्सा असे सांगायचे की आम्ही हसून मरायचो. त्यामुळं आम्हाला पण ती आवड लागली आप्पांच्या जवळ जाऊन गप्पा मारण्याची. अशा प्रकारे मी त्या दिवशी गेलो. मन नाराजच होतं, कारण आंब्याचे फार बागेचं नुकसान झालं होतं. गेल्यानंतर आप्पा फार चाणाक्ष, त्यांनी बरोबर ओळखलं की माझ्या चेहऱ्यावर नाराजी आहे. काय प्रकाश म्हटलं, काय झालं रे आज नाराज दिसतोय, बोलत नाहीस काय नाही. तर म्हटलं आप्पा काय करू, बागेमध्ये असा असा प्रकार झाला की मी आता बागेकडे बघणं शो सोडून देणार आहे, काय नाही आपण करायचं आणि शेवटी नुकसान होतं, काय उपयोग नाही त्याचा. असं नाही म्हटले, आपण ज्याच्यात पडतो त्याच्यात आपण स्वतःला झोकून द्यायचं.
देवता माता सरस्वती चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, स्वर्गीय राजाराम उर्फ आपल्या सर्वांचे आप्पा शिंदे यांच्या स्मृतिदिनानिमित्तानं विचारमंचकावर उपस्थित असलेले चिपळूण संगमेश्वरचे लोकप्रिय आमदार सन्माननीय शेखरजी निकम साहेब, या संस्थेच्या व्हाईस चेअरमन सन्माननीय आदरणीय ताई, या संस्थेचे चेअरमन सन्माननीय मंदारजी शिंदे, आमचे सहकारी आणि पंचायत समितीचे माजी सभापती शौकतभाई मुकादम, आजच्या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये असलेले मंदार एज्युकेशन सोसायटीच्या सर्व शैक्षणिक फॅकल्टीचे सर्व प्राचार्य, या कार्यक्रमानिमित्तानं उपस्थित असलेले या विभागातील सर्व आजी माजी पदाधिकारी, सरपंच, विशेषतः समोर बसलेले विद्यार्थी आणि ज्यांचा या ठिकाणी विशेष गुणगौरव होतोय ते असे सर्व विद्यार्थी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी.
एक सुंदर असा कार्यक्रम मंदारजी आपल्या माध्यमातून या ठिकाणी होतोय आणि हा होत असताना आज आप्पांच्या स्मृतिदिनानिमित्तानं आप्पांच्या आठवणींना उजाळणी देण्याचं एक काम आणि पुन्हा एकदा आप्पांनी कशा पद्धतीनं एक सर्वसामान्य कोलकेवाडीतल्या कुटुंबापासून ते एका एखाद्या व्यासपीठावर नाटकाचा पडदा उचलण्यापासून ते सर्वोच्च पद म्हणजे चिपळूणचे आमदार आमदार असतील किंवा मग हे एवढं मोठं साम्राज्य, शैक्षणिक साम्राज्य उभं करणारे आप्पा असतील, हे सर्वांना कळावे, पुढच्या पिढीला कळावे आणि या माध्यमातून आपण एक सुप्त असा हा कार्यक्रम सुरू केला, त्याबद्दल नक्कीच आपल्याला धन्यवाद देईल. तर खूप चांगल्या पद्धतीने आज आपण या भागामध्ये पाहिलं असेल तर कोयना प्रकल्पानंतर दुसरी ओळख आपल्या या भागाची कोणती असेल तर ती मंदार एज्युकेशन सोसायटी आहे. मंदार एज्युकेशन सोसायटीनंतर आमच्या माध्यमातून इंजिनिअरिंग कॉलेज असेल किंवा अनेक शिक्षण फॅकल्टी या ठिकाणी सुरू केल्या. मला वाटतं कोकणामधलं पहिलं इंजिनिअरिंग कॉलेज हे या ठिकाणी जर चिप जर कोकणात कुठं पहिलं झालं असेल तर ते पेढांबे ठिकाणी ह्या आप्पांच्या माध्यमातून उभं राहिलं आणि ह्या माध्यमातून आपल्या भागातील नव्हे, महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण भारतातून अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम हे नक्कीच या संस्थेने केलेलं आहे.
ज्यांची नावं खऱ्या अर्थाने घेणं गरजेचं. सर्व विद्यार्थी, या मंदार कुटुंबातील सर्व घटक, त्या परिवारातील सर्व सदस्य, माझे पत्रकार मित्र राजेंद्र, दीपक, समीर, इतर देखील माझे सर्व सहकारी बंधू आणि भगिनी. खरं म्हटलं तर मी खूप भाग्यवान आहे की आप्पांच्या या जयंतीच्या निमित्ताने होणाऱ्या कार्यक्रमाला मंदारजींनी मला बोलवलं, कारण आप्पा आणि माझा स्नेह होता. स्वर्गीय निकम साहेब आणि आप्पा यांचे राजकारणात जरी मत मतांतर असली तरी दोघंही एकमेकाला अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या कामात मदत करण्याची भूमिका त्यांची असायची. आणि मग त्या निमित्ताने थोडा थोडा का असेना आप्पांबद्दल नेहमी एक वेगळं आकर्षण होत, कारण आप्पांची ती पर्सनॅलिटी आज मंदार दादाला बघितलं ते बऱ्यापैकी आपल्याला थोडासा भास सहज होतो लगेच, थोडासा म्हणण्यापेक्षा सगळाच होतो. तो फक्त सदरा कटवाला घातला तर क्षणभर आपल्या डोळ्यासमोर उभा राहील, कारण आप्पांचा सदरा एक त्यांची आयडेंटिटी वेगळी होती. आप्पा हे सर्वसामान्य कुटुंबातून पुढे गेले. मुंबईसारख्या ठिकाणी एखादी नाट्य संस्थाच काढणं, चालवणं, ती वाढवणं हे खूप कठीण काम, कारण एवढं सहज साध्य न होणारं काम आहे. कारण मुंबईत मराठी माणसाने जायचं, व्यवसाय धंदा करायचं, त्यासाठी असलेली चिकाटी, जिद्द, मेहनत, हार्डवर्क या सगळ्या गोष्टी आप्पांच्या अंगात स्थायी भावी होत्या. आप्पांची पर्सनॅलिटीच अशी होती की समोर एकदा तर आप्पांकडे बघितलं, आप्पांशी बोललं की कोणी माणूस त्याला चुंबकासारखा आकर्षित होईल अशी आप्पांची पर्सनॅलिटी होती. आणि आज आप्पांचं योगदान काय, तर खऱ्या अर्थाने ही शिक्षण संस्था त्या काळात आप्पांनी काढली, म्हणून या भागातले कोकणातली अनेक मुलं इंजिनिअरिंग सारखं शिक्षण त्यावेळी घेतलं. ठीक आहे, आता भरपूर सोयी झाल्या, पालकांना देखील अनेक ठिकाणी मुंबई पुण्यापासून कुठेही जाण्याची संधी आज मिळू शकते, पण तो तो काळ असा होता की या परिसरातली जी काही आता रिटायर व्हायला जे जे इंजिनियर असतील ते त्यावेळी ही संस्था इथं झाली आणि म्हणूनच इंजिनिअरिंग सारखं शिक्षण, इंजिनिअरिंग बरोबर अनेक बाकी संस्था होत्या, परंतु पहिलं इंजिनिअरिंग कॉलेज त्यावेळी इथं आपल्या भागामध्ये होण्याचं काम आप्पांनी केलं आणि म्हणूनच सर्वसामान्य जनतेतली मुलं आज चांगल्या पद्धतीने शिकू शकतात. हा इतिहास आहे. आपण इतिहास बऱ्याच वेळा लवकर विसरून जातो. या परिसरामध्ये डेव्हलपमेंटचं काम कोणी केलं असेल तर ते आप्पांनी केलं. कालच मी खेरडे आढऱ्याच्या एका वाडीत गेलो होतो. आता वाडीत तिथे एक वयस्कर माणसं माणूस सारखं आप्पांचं नाव घ्यायचं की आप्पा असताना रोजगार हमीच्या माध्यमातून कशा पद्धतीने रस्ते त्यांनी जोडणारे केले. म्हणजे आज जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे वीस पंचवीस तीस वर्ष होऊन गेले असतील आमदारकीच्या काळात, परंतु आजही सर्वसामान्य जनता वेगवेगळ्या भागात गेल्यानंतर प्रामुख्याने जर नाव कोणाचं घेत असतील ते ते राजाराम शिंदेचं घेतात, हे सर्वार्थाने महत्वाचं. आणि माझ्या दृष्टीने खूप काम त्यांनी त्या त्यावेळी केलं. रोजगार हमी योजना कशा पद्धतीने राबवली जाते, ती सर्वसामान्य लोकांना तिचा उपयोग कशा पद्धतीने होईल ही भूमिका देखील आप्पांनी त्यावेळी केली. म्हणून आजच्या दिवशी मी आप्पांच्या चरणी श्रद्धांजली वाहत असताना एवढंच सांगेन की आप्पांचं काम पुढे चालू नेण्याचं जबाबदारी मंदारजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आता घेतली. इथून पुढच्या काळात त्यांना देखील जी जी मदत लागेल ती ती मदत करण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी राहणं गरजेचं, कारण शेवटी संस्था उभी करणं हे कठीण काम असतं. या संस्था उभी करत असताना तिला सपोर्ट करत पुढे नेणं हे खऱ्या अर्थाने महत्वाचं असतं. कारण आप्पा असतील, तुम्ही असाल, आपण असू, आज ना उद्या प्रत्येक जण या जगातून जाणार. ते अविरतपणे चालू ठेवणार ठेवायचंय आणि ते ठेवण्यामध्ये आपण सगळ्यांनी लक्ष द्यावं. माझ्याकडे मंदारजी आले त्याच दिवशी मी सांगितलं, ज्या ज्यावेळी आमची कुणाची मदत लागेल, बाकी राजकीय मतभेद मत मतांतर वेगवेगळी असू शकते, परंतु एखादी संस्था वाढवणं आणि ती जगवणं, ती जोपासणं यासाठी मंदारजीच्या पाठीशी आपण सर्वजण चांगल्या पद्धतीने राहूया, जेणेकरून या परिसराचा विकास देखील त्या माध्यमातून होणार आहे.
आज इथं अनेक मुलं शिकतायत. या सर्व शिक्षा शिक्षण घेणाऱ्या मुलांच्या पाठी सर्व संस्था निश्चितपणे, कारण अनेक मुलांचा आपण सत्कार केला, ज्यांना ज्यांना चांगले मार्क मिळाले त्यांचाही सत्कार केला, त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो. आणि ज्यांचा सत्कार करायचा राहून गेला जरी असला ते पुढच्या वर्षी ते नक्की सत्कार प्राप्त होतील. कारण शेवटी फक्त अभ्यासात किंवा ह्याच्यातच राहून चालत नाही, तर सगळ्या गोष्टींमध्ये जर पुढाकार घेतला तर मुलांना देखील पुढच्या काळात चांगलं यश मिळू शकतं. पण हे सगळं करायचं असेल तर कष्टाला.
Good afternoon, everyone. Today we gather to celebrate my grandfather Appa. Even though I didn't get to spend a lot of time with him, I've he- the stories I've heard about him have always made me close to him. I know he was kind, wise, and loved his family so much. Whenever I think about him, I feel proud to be his grandfather and granddaughter. His values and love continue to live on through all of us, though he is not here with us today. I know he's watching us over with a big smile. Happy birthday, Appa. You will always have a special place in my heart. Thank you.
Education society Pendame आणि आदरणीय मंच यांचे मनापासून धन्यवाद मानतो की आज आम्हाला तुम्ही ह्या कार्यक्रमात सहभागी केलं आणि उपस्थित राहण्याचा मान दिला. तर आप्पांविषयी बोलायचं म्हणजे त्यांनी काय शिकवलं ह्याविषयी बोलू शकतो मी. बऱ्याच वर्षापूर्वी, सोळा अठरा वर्षापूर्वी, आज पण आपण बघितलं कुठल्याही कॉलेजमध्ये कुठल्याही शिक्षण संस्थेत टार्गेट सेटिंग ह्या बाबतीत शिकवलं जात नाही. पण टार्गेट सेटिंगचं महत्व त्यावेळी आप्पांनी आम्हाला सांगितलं. त्यांनी एक उदाहरण दिलं आम्हाला की बाळांनो, तुम्ही रेल्वेचा प्रवास करता, दोनशे किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी तुम्हाला रिझर्वेशन करायला लागतं. कुठे जायचंय, कुठून निघायचंय, कधी निघायचंय, ह्या सगळ्या गोष्टींनी तुम्ही योजना करता.
नमस्कार.
मग एवढा मोठा आयुष्याचा प्रवास तुम्हाला करायचा आहे तर तुम्ही तुमचं रिझर्वेशन का नाही करत, तुमचं टार्गेट का नाही सेट करत, गोल का नाही सेट करत?
हो बोला. नाही बघतो मी अजून, माझं नक्की नाही अजून.
टार्गेट सेटिंग ह्या महत्वाचा विषय त्यांनी आम्हाला त्यावेळी शिकवला.
आहे. संध्याकाळपर्यंत बघतो. नाही अजून माझं नक्की नाही आहे.
त्यामुळे आमच्यापैकी बऱ्याच जणांनी प्रत्येकाचं टार्गेट सेट केलं अठरा वर्षापूर्वी आणि आज ते ते आम्ही साध्य केलं.
भाऊ वगैरे आला असेल माझ्याकडे, आई वगैरे आले. माझं तर संध्याकाळी हो. आहे माझ्या शक्यतो. हो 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 आहे.